महिलांच्या सुरक्षितेसाठी आणि तरुणांच्यासाठी काही वेगळं विजन आहे का?
100% आमच्या तिथं महिलांसाठी पोलीस स्टेशनची मागणी केलेली आहे.
युती तोडण्यामागचं नेमकं काय उद्दिष्ट होतं हे सांगू शकाल तुम्ही?
माझीच जागा त्याच्या मुलासाठी जर मागत असेल तर हे कितपत योग्य आहे?
तर नेमकी दहशत कोणाची?
हे काही सांगायचं, कोणाचे नाव घ्यायची गरज नाही. मी सांगितलं ना.
तुमच्या समोर कोणीच उमेदवार उभा राहतच नव्हता, हे खरं आहे का? प्रभाग क्रमांक 15 मध्ये काय अशी ठोस कामं झाली आणि तुमचं विजन काय आहे या पुढच्या पंचवार्षिक? आज आपण Nagar News 24च्या माध्यमातून आपले नगर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, आपण ज्येष्ठ नेते आहात आणि आपण अनेक निवडणुका पाहिल्यात या आधी सुद्धा.
नमस्कार.
यंदाची निवडणूक वेगळी का आहे?
आता मी अनेक निवडणुका पाहिल्यात, मला काय असं वाटत नाही ही वेगळी निवडणूक आहे, परंतु आम्ही युतीमध्ये काम करत असताना आम्ही आता स्वतंत्र निवडणूक लढवत आहोत, त्यामुळं थोडंसं आता आम्ही एकाकी पडल्यामुळं आम्हाला तुम्हाला असं वाटत असेल की नगर शहरातील जनता ही कायम शिवसेनेच्या पाठीमागं उभा राहिलेली आहे, त्यामुळं मला काय हे निवडणुकीचं असं एवढं नवल वाटत नाही किंवा काही गोष्टीतून त्याचं हे होत नाही की बुवा निवडणूक आले, नव्याने निवडणूक हे आणि वेगळी निवडणूक हे असं काय मला त्याचं वाटत नाही.
वाटत. पण जेव्हा शीलाताई शिंदे महापौर होत्या त्या काळात प्रभाग क्रमांक 15 मध्ये काय अशी ठोस कामं झालीत हे एकदा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नाही, त्या महापौर असताना शहरातच ठोस कामं झालेली आहेत. प्रभाग क्रमांक 15 किंवा दुसरा प्रभाग असं काही नाही. त्यांनी फेज 2च्या पाण्याच्या 8 टाक्या त्या काळामध्ये बांधण्यात आल्या त्यांच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये. आणि यश पॅलेस ते कोठी रस्ता त्यांनी कॉन्क्रिटीकरण केला, बालिका आश्रमचा रस्ता कॉन्क्रिटीकरण केला, केडगावच्या देवीचा रस्ता प्रामुख्याने त्या ठिकाणी इतके हाल होत होते, ते एक भगिनी असल्यामुळं देवीला जाताना अनहोनी पायाने जायचं तर ते त्या ठिकाणी रस्ता अत्यंत खडीचा रस्ता होता, त्याचा त्रास त्यांना निश्चित जाणवत होता, त्यामुळं तो देखील रस्ता आम्ही कॉन्क्रिटीकरणाचा केलेला आहे आणि पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्यात आलेला आहे. आणि स्पर्धा परीक्षा केंद्र देखील त्यांच्या काळात त्याने आम्ही जिल्हा नियोजन समितीकडून 4 कोटी रुपये त्यावेळेस आणून त्यामध्ये हा स्पर्धा परीक्षा केंद्र देखील त्यामध्ये आम्ही त्यावेळेस बांधलेला आहे. असे विकासाचे शहरामध्ये अनेक कामं त्या ठिकाणी केलेले आहेत. आपला नगर शहराचा जकातीचा जो प्रश्न होता, मी त्यावेळेस हा प्रश्न त्या ठिकाणी ती ई-ट्रेडिंग पद्धत त्याला लावण्यात आली आणि 88 कोटी रुपयाला ते जकातीचा पहिला ठेका गेला आणि त्या ठेका गेल्यानंतर एक 8-9 महिन्यातच जकात आपली बंद झाली. जकात बंद झाली तर त्याचा फायदा असा झाला या शहराला आणि महानगरपालिकेला की त्या माध्यमातून त्याचं अनुषंगाने त्याचं LBT जे आज आपल्या शहराला मिळतोय तो 7.75 कोटी रुपये राज्य सरकारकडून तो LBT मिळतो. ह्या सगळ्या अशा गोष्टी त्या काळामध्ये अनेक कामं केलेले आहेत. वसंत टेकडीला देखील 25 लाख लिटरची पाण्याची नवीन टाकी त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते बांधण्यात आलेली. त्यावेळेस असे अनेक कामं आहेत त्यांच्या महापौराच्या कार्यकाळामध्ये प्रमुख असे कामं त्यांनी त्यावेळेस केलेले.
अगदीच अगदीच. तुम्ही आणि शीलाताईंनी दोघांनी मिळून प्रभागात बरीचशी अशी कामं केलीच आहेत, तशीच शहरामध्ये पण केली आहेत. पण आता ह्या प्रभागाचा विषय आला तर प्रभाग 15 मध्ये पुढच्या पंचवार्षिकला अशी काय ठोस कामं आहेत की जी तुम्ही सगळ्यात आधी प्राधान्याने ती सोडवणार आहात आणि तुमचं विजन काय आहे या पुढच्या पंचवार्षिकचं?
मॅडम, आता मी प्रभाग 15 हा मला पूर्वी पण होता, आता नव्याने काही भाग आलेला आहे माझ्याकडे आणि कल्याण रोड परिसर त्या ठिकाणी माझ्या प्रभागामध्ये पूर्वी होता आणि आत्ता देखील आला. त्या ठिकाणी मी जवळजवळ 8 ते 10 कोटी रुपयाचे रस्ते केलेले आहेत, कॉन्क्रिटीकरणाचे, ड्रेनेजची लाईन केली, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असेल, लाईट असेल, असे अनेक त्या ठिकाणी मी ते प्रश्न मार्गी लावले. आता मला जे केडगावचा नव्याने जे भाग आलेला आहे आणि माझ्या प्रभागामध्ये मला हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे दवाखाना मला माझ्या भागामध्ये 4 ठिकाणी तो अद्ययावत असा करायचा, जेणेकरून माझ्या प्रभागामध्ये स्लम एरिया जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे ते एक गोरगरिबांसाठी ते एक माझा उद्याच्या काळातलं एक मानस आहे. माझा त्या ठिकाणी उद्यानं विकसित करायचे आहेत. नुकतेच आमच्या मीनाताई ठाकरे मागच्या वेळेस आम्ही ठराव करून घेतला, फक्त तो आता विकसित करणं बाकी आहे. त्याच्याकडे देखील मी प्राधान्याने लक्ष देऊन ते देखील ते उद्यान 4 ठिकाणी 4 उद्यान करणार आहेत. मला माझ्या प्रभागामध्ये देखील एक स्पर्धा परीक्षा केंद्र बांधायचं आहे आणि त्याचं नियोजन करून अगदी व्यवस्थित उद्याच्या काळामध्ये आणि अनेक प्रश्न जे आहेत ते मी आत्ता नुकतेच काही ठिकाणी माझे कामं चालू आहेत, परंतु आचारसंहितेमुळं काही कामं थांबले गेली, ते करता येत नाही. असे जरी बाकीचे कामं राहिलेले असतील तर ते उर्वरित कामं आम्ही निवडणुकी झाल्यानंतर करणार आहे.
अगदीच. सर, आता आपल्या समोर अगदीच एक नवखा उमेदवार आहे, तर काय राहील प्रभागातील चित्र, काय वाटतं तुम्हाला?
आता आम्ही तर जनतेच्या दारामध्ये जाऊन लोकशाही पद्धतीने मतदान मागणार आहे. आम्ही काय कुठली, आमचा शिवसेना असा पक्ष आहे की काय कोणाला दंडेलशाही किंवा दडपशाही किंवा हुकुमशाही असा कुठला आम्ही प्रकार करत नाही. त्यामुळं आम्ही लोकशाहीच्या मार्गाने नागरिकांना त्यांचे मतदार राजा त्यांना मतं मागून आमचा कौल त्या ठिकाणी आम्ही मागू.
म्हणजे नगर शहरात अशी चर्चा आहे की तुमच्या समोर कोणीच उमेदवार उभा राहतच नव्हता, हे खरं आहे का?
आता हे असं मी नाही सांगू शकत मॅडम, कोणी पण राहू शकतं ना, त्याला काय.
अगदीच. आता महिलांच्या सुरक्षितेसाठी आणि तरुणांच्यासाठी काही वेगळं विजन आहे का आपल्या प्रभागासाठी?
100% आमच्या तिथं महिलांसाठी आम्ही एक स्टेशन परिसरामध्ये पोलीस स्टेशनची मागणी केलेली आहे, ती देखील लवकरच आमची मंजूर होईल. आणि एकनाथजी शिंदे साहेबाकडे मी माझ्या कामांच्या सगळ्या याद्या दिलेल्या आहेत. पुढच्या तुम्हाला 2 ते 3 वर्षात सगळे कामं झालेले त्या ठिकाणी दिसतील.
तुम्ही आत्ताच शिवसेनेची एक पत्रकार परिषद झाली होती, त्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की अहिल्यानगर शहरामध्ये राष्ट्रवादी आणि भाजपाची दहशत आहे, तर नेमकी दहशत कोणाची?
ते शहरातल्या सर्व जनतेला सर्वश्रुत आहे की ही दहशत कोणाची आहे, हे काही सांगायचं, कोणाचे नाव घ्यायची गरज नाही. मी सांगितलं ना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी.
तुम्ही एक जिल्हा प्रमुख आहात, महायुतीची जबाबदारी तुमच्यावर देखील होती, परंतु शिवसेनेच्या माध्यमातून युती का तोडण्यात आली? युती तोडण्यामागचं नेमकं काय उद्दिष्ट होतं हे सांगू शकाल तुम्ही?
आता जर भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा अध्यक्ष जर मी विद्यमान 4 टर्मचा नगरसेवक असताना माझीच जागा त्याच्या मुलासाठी जर मागत असेल तर हे कितपत योग्य आहे. आणि आमच्या काही ठिकाणी जागा ते मागत होते भाजप आणि राष्ट्रवादीवाले, आम्ही निवडून आलेल्या जागा आहेत आमच्या त्या, आम्ही त्या कशा देणार त्यांना, त्या यामुळं अशा काही गोष्टी घडल्या त्यामध्ये.
अगदीच. तुम्ही जेव्हा आता जसं सांगितलं की निवडून आलेल्या जागा होत्या, मागच्या पंचवार्षिकला सर्वाधिक जागा या शिवसेनेची जिंकल्या होत्या, पण ह्या पंचवार्षिकला काय चित्र राहील, कसं राहील?
आता आम्ही तर मॅडम आम्हाला काय आता या ठिकाणी आमचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांचे लाडके बहिणीमुळं आम्हाला चांगला जनाधार या ठिकाणी मिळणार आहे एवढं निश्चित सांगतो.
मिळणार.
जागा किती येत्याल आता स्पर्धा चालू आहे, निवडणुका ज्यावेळेस निकाल 16 तारखेला लागेल त्यावेळेस दिसेल तुम्हाला किती जागा येतील, आज मी ते सांगू शकत नाही.
आता प्रभाग क्रमांक 15च्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
गेले 20 वर्षे या ठिकाणी नगरसेवक आहे. त्या प्रभागाचं मी नेतृत्व करतोय. मी अनेक माझे प्रभाग माझे बदलले गेले. मी ह्या प्रभागातून त्या प्रभागात गेलो, त्या प्रभागातून आता नव्याने आम्हाला केडगावचा भाग आला आहे. मी निश्चितपणे केडगावचे जे मी आज त्या ठिकाणी फिरतोय, अत्यंत वाईट अशी अवस्था त्या केडगावची. त्या मला जे परिसर नव्याने आलेला आहे त्या ठिकाणी रस्ते देखील नाहीत, पाणी देखील, म्हणजे असं लोकांची परिस्थिती पाहतात की ते कुठेतरी एखाद्या खेड्यात राहतात का. तर मी त्यांचे जे रस्ते आहेत, त्यांच्या ज्या गरजा आहेत, मी उद्याच्या काळात त्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी आव्हान हे जनतेला करतो आणि मला विजयी करावा एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला संधी दिलीत त्यासाठी तुमचे खरंच खूप खूप आभार.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.